काल सायंकाळी 4 वाजता मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीत एकूण 39 आमदारांनी शपथ घेतली. 33 आमदारांना कॅबिनेट तर 6 आमदारांना राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. शिंदेंच्या शिवसेनेकडून एकूण 11 आमदारांनी तर 6 नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपच्या एकूण 19 आमदारांनी तर भाजपच्या 9 नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादीचे एकूण 9 आमदारांना तर 5 नव्या चेहऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर भाजपच्या कोणत्या नवीन चेहऱ्यांना मंत्रिपद मिळालं बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. ashok vike हे राळेगाव मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्राच्या 14व्या विधानसभेवर निवडून गेले. 2014 या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून राळेगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. त्यांनी जून 2019 मध्ये devendra fadnavisच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री म्हणून शपथ घेतली. ते सलग 3 वेळा आमदार झाले आहेत. शिवेंद्र भोसले. शिवेंद्र राजे हे सातारा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्राच्या 14व्या विधानसभेवर निवडून गेले. भोसले हे सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. ते 2004 ते 2019 या काळात rashtravadi congress पक्षाचे सदस्य म्हणून सातारा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले. 2019च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा येथून SSC उत्तीर्ण आहेत. सलग 4 वेळा आमदार झाले आहेत. sanjay savkare. sanjay savkare हे भुसावळ मतदारसंघातले आमदार आहेत. सलग 3 वेळा ते निवडून आले आहेत. 2009 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पहिल्यांदा निवडणूक लढवली होती. 2009 मध्ये राज्यमंत्री पालकमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली. 2014 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि सलग ते 4 वेळा जिंकून आले. आता त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदासाठी शपथ घेतली आहे. jaykumar gore. jaykumar gore हे सातारा जिल्ह्यातील भारतीय राजकारणी आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. मान विधानसभा मतदारसंघातून ते 3 वेळा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. 2014 पासून ते सलग 4 वेळा आमदार झाले. 2014ला राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार झाले. 2019 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता 2024 मध्ये त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. nitesh rane. nitesh rane हे कणकवली मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार झाले. nitesh rane हे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र आहेत. 2014 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. 2019 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विजयी झाले. आणि आता nitesh rane यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. aakash fundkar. aakash fundkar 13व्या महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. ते खामगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. ते भाजपचे नेते पांडुरंग पुंडलिक फुंडकर यांचे पुत्र आहेत. ते सलग 3 वेळा आमदार झाले आहेत. 2014ला त्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि विजय मिळवला.
आता त्यांनी devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. madhuri misal. madhuri misal या महाराष्ट्राच्या 13व्या आणि 14व्या विधानसभेचे सदस्य होत्या. त्या पर्वती विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून येणाऱ्या एकमेव महिला आमदार आहेत आणि वर्तमान आमदार आहेत. 2009 मध्ये त्यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि आता त्यांनी कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. pankaj bhoir. डॉक्टर पंकज राजेश भोयर हे 13व्या maharashtra विधानसभेचे सदस्य आहेत. ते वर्धा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. भोयर यांच्या निवडणुकीतील विजयामुळे भाजपने वर्धा जिल्ह्यात प्रथमच 2 जागा जिंकल्या. 2014 मध्ये भोयर हे भाजपमध्ये नवखे आहेत आणि ते दत्ता मेघे गटातील असल्याचे मानले जातात. भोयर हे वर्धा जिल्ह्यातील भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. meghna bordikarp. meghna bordikarp हे भारतीय राजकारणी आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. 2019 मध्ये परभणीतील जिंतूर विधानसभा मतदारसंघातून त्या maharashtra विधानसभेवर निवडून आल्या. सलग 2 वेळा त्या जिंकून आल्या आहेत. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर आता या नवीन चेहऱ्यांना, नवीन मंत्र्यांना कोणतं खातं देण्यात येईल याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.